सोलापूर लोकसभेसाठी भाजपकडून आमदार राम सातपुते यांची उमेदवारी जाहीर होताच आमदार प्रणिती शिंदे यांनी सोशल मीडियावर पत्र लिहून त्यांचं स्वागत केलं.
सोलापूर लोकसभेसाठी भाजपकडून माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यावर महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी ट्विट करून आमदार राम सातपुते यांचं सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात स्वागत केलं आहे. आमदार राम सातपुते यांच्या उमेदवारीवर मत व्यक्त करताना आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर हे कायमच बहुभाषिक, बहुधार्मिक, सर्व धर्म समभाव मानणारं शहर आणि जिल्हा असून इथं सर्वांना आपली मतं मांडण्याची मुभा मिळते, मग तो इथला असो किंवा बाहेरचा. सोलापूरची लेक म्हणून मी तुमचं सोलापुरात स्वागत करते, अशा शब्दात आमदार प्रणिती शिंदे यांनी आमदार राम सातपुते यांना उपरोधिक टोला लगावला आहे. तसंच पुढील चाळीस दिवसात लोकांचे प्रश्न आणि विकासाचे मुद्दे याचं भान राखून लोकशाहीचा आदर करत आपण विचारांची लढाई लढत एकमेकांविरुद्ध उभे राहू आणि समाजात फूट न पाडता समाजाचा एकत्रित विकास होण्यासाठी काय करू शकतो यावर लढाई लढू, अशी फटकेबाजीही त्यांनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून आमदार राम सातपुते यांच्यावर केली आहे. तसंच ही निवडणूक लोकशाहीच्या मार्गानं लढवूया आणि सशक्त लोकशाहीची चुणूक दाखवूया असं म्हणत आमदार प्रणिती शिंदे यांनी आमदार राम सातपुते यांना आव्हान दिलं आहे. आमदार प्रणिती शिंदे यांच्या या ट्विटमुळं आता खऱ्या अर्थानं सोलापुरात राजकीय धुळवड सुरू झाल्याचं चित्र दिसून आलं आहे. दरम्यान आगामी काळात आमदार राम सातपुते आणि आमदार प्रणिती शिंदे यांच्यामध्ये सोशल मीडिया वॉर रंगताना पाहायला मिळण्याची शक्यता आहे.